नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे AgriSakha सुनीर आणि माझ्या AgriSakha या यूट्यूब चॅनलवर मी आपण सर्वांचे स्वागत करतो. आज मी कोरडवाहू हरभरा तिसरी फवारणी याचं नियोजन मी सांगणार आहे. तर पहिल्या फवारणीत आपण पाहिलं होतं की आपल्याला काय काय घ्यायचं आहे, त्याच्यात अळीनाशक म्हणून आपण घेतलं होतं नीमर्क. दुसऱ्या फवारणीत आपण फुलधारणेच्या अवस्थेला घेतलं होतं इमामेक्टिन, कोणत्याही कंपनीचं इमामेक्टिन. आणि तिसऱ्या फवारणीत आपल्याला काय घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा कोरडवाहू बिन पाण्याचा जो हरभरा आहे त्याच्यासाठी आहे. त्यांच्याकडे पाण्याची उपलब्धता नाही आहे, पाणी कमी आहे, तर त्यांच्यासाठी हा नियोजन मी सांगत आहे. तर आता ही जी तिसरी अवस्था आहे घाटे भरण्याची, ही अति महत्वाची आहे, कारण जेवढे घाटे चांगले भरतील म्हणजे फोस नाही राहतील, पोचट नाही राहतील, तेवढं आपलं उत्पादन होईल. तर हे घाटे आपल्याला कसे भरायचे आहे, संपूर्ण अन्नद्रव्य झाडाला कसं मिळेल आणि त्याच्यानंतर आपल्याला बुरशीनाशक कोणतं घ्यायचं आहे, कारण की वातावरणात ओल चांगली आहे, कुठे कुठे झाडाचा शेंडा सुकत आहे, पिवळे पानं पडत आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यात पोषक असे घटक काय घ्यायचे आहे. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, आता अळीनाशक पासून मी सुरुवात करतो. तर आपण तिसऱ्या फवारणीत, पहिल्या फवारणीत आपण नीमर्क, दुसऱ्यामध्ये इमामेक्टिन आणि तिसऱ्यामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे. तर पुन्हा सांगतो, आता पुन्हा तुम्ही रिपीटमध्ये सुद्धा इमामेक्टिन चालवू शकता. तुम्ही आता शेत फिरता, सगळं शेत फिरता, तर काय करा, हरभऱ्याचं जे झाड आहे त्याला अशी थापड मारून पहा तुम्ही अशी जोरानी, आणि इकडे एक कागद किंवा कोरडी जमीन असेल तिथे काही अळी वगैरे पडते का. आता हे कसं होईल, सकाळी सकाळी जे अळी असते ते वरती येते झाडाच्या, जसं सूर्यप्रकाश वाढते ती आपलं पानाच्या खाली किंवा जिथे जागा आहे सुरक्षित ते लपून जाते. सूर्यप्रकाश वाढला म्हणजे 9:30च्या नंतर तर ती अळी आपलं लपून जाते, स्वतःला सुरक्षित स्थानी ते घेऊन जाते आणि तिथे आपल्याला दिसत नाही. आणि सकाळी सकाळी ती अळी आपल्याला दिसू शकते. तर हा तुम्ही करून पहा, तुम्हाला अळी किती आहे हे जाणून जाईल. किंवा हरभऱ्याचे जे घाटे आहे तिचे छिद्र वगैरे आहे का, जास्त आहे का एका झाडाला, किंवा ते सगळे चांगले आहे, हे निरीक्षण तुम्ही केलं पाहिजे, तर आपल्याला समजेल. जर आपल्याला अळीचा अटॅक जास्त नाही तर इमामेक्टिन तुम्ही वापरू शकता, बिनधास्त वापरू शकता, हे एकदम बेस्ट आहे, काम करेल. आता इमामेक्टिन आपल्याला नाही घ्यायचं आहे, याच्यानंतर काय करायचं आहे, तर इथे प्रोफेक्स सुपर सुद्धा चालवू शकतो. 40-4 प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन आहे, हे सुद्धा चालू शकते, सगळ्यात बेस्ट आहे. म्हणजे आपले जे बजेट बाहेर नाही जात, बजेटच्या प्रोफेक्स सुपर आपल्याला परवडते.
त्याच्यानंतर अजून चांगलं पाहिजे का तुम्हाला, तर सगळ्यात बेस्ट आहे इमामेक्टिन सोबत नोव्हॅलुरॉन जो घटक आहे तो म्हणजे अदामाचा बॅराझाईड, हे तुम्ही घेऊ शकता. बस इथपर्यंत ठीक आहे. याच्या पुढे तुमची इच्छा जर कोराजिन घ्यायचं असेल तर, परंतु मला असं वाटते की आवश्यकता नाही आहे. अळीचा अटॅक मी जिथे जिथे व्हिजिट करतो जास्त नाही आहे, इक्कट दुक्कट मला दिसली आहे, तर त्याच्यासाठी मी बॅराझाईड मी दिलेला आहे, रिकमेंडेड केलेलं आहे. तर हे झालं अळीचं. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला टॉनिक निवडायचं आहे. आता टॉनिक कसं निवडायचं आहे, आपलं शेत आहे कोरडवाहू, तर कोरडवाहू म्हणजे पाण्याची व्यवस्था आपल्याकडे नाही आहे. आपल्याला काय पाहिजे, क्लोरोफिल सुद्धा पाहिजे, क्लोरोफिल सुद्धा पाहिजे आणि म्हणजे हिरवही राहिलं पाहिजे. त्याच्यानंतर घाटेही भरलं पाहिजे, कारण की जेवढे घाटे लागले आहे त्यांना झाडांकडून संपूर्ण अन्नद्रव्य पुरलं पाहिजे. जर झाड सुकून गेलं तर मग ते घाटे भरणार नाही, दाना छोटा राहील, पोचट राहील जे दाणे लागलेले आहे. तर असं न होता आपल्याला टॉनिक काय करायचं आहे, तर टॉनिकमध्ये तुम्ही काय घ्या शेतकरी मित्रांनो, कोणतंही अमिनो ऍसिड बेस्ड टॉनिक घ्या. इसाबियन घेऊ शकता आपलं सिंजेंटाचं, त्याच्यानंतर बाहेरचं अँबिशन सुद्धा घेऊ शकता किंवा इतर कंपन्यांचं अमिनो बेस तुम्हाला असं टॉनिक मिळत असेल तर ते घेऊ शकता. आणि त्याच्यासोबत काय करा, 50 ग्रॅम 05234 घ्या आणि 50 ग्रॅम 0050 घ्या. हे दोघं मिळून झाले 100 ग्रॅम. हे एका पंपाला टाका तुम्ही. 20 लिटरचा पंप असेल तर 150 ग्रॅम करून घ्या आणि हे तुम्ही दोघांचं कॉम्बिनेशन करून देऊन द्या, एकदम बेस्ट होऊन जाईल शेतकरी मित्रांनो. दाना वगैरे भरेल, झाडं एकदम छान राहील. त्याच्यानंतर आपल्याला अमिनो बेस ऍसिड नाही घ्यायचं आहे, तर काय करायचं आहे, दुसरं कोणतं आहे ऑप्शन, तर royal fertilizer and chemicals super setter म्हणून येते. आता सुपर सेटर मध्ये काय आहे, सर्व प्रकारचे अन्नद्रव्य आहे जे आपल्याला पाहिजे आहे सध्या पिकांचं जे पोषण करण्यासाठी ते आणि घाटे भरण्यासाठी. तर सुपर सेटर तुम्ही घेऊ शकता प्रति लिटरला 2 ml प्रमाणे. तर सुपर सेटर तुम्ही घ्या शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर तिसरा पर्याय मी सांगतो. तिसरा पर्याय म्हणजे कोणता आहे, तिसरा पर्याय म्हणजे ते आहे गोदरेजचं डबल घ्या. दुसऱ्याही फवारणीत मी सांगितलं होतं गोदरेजचं डबल, आणि आताही सांगत आहे तिसऱ्याही फवारणीत, हे तिसऱ्यामध्ये चालू शकते. याने सुद्धा तुमचं घाटे भरण्याची जी अवस्था आहे ते छानपैकी संपूर्ण नियोजन याचं होऊ शकते. दाणे वगैरे चांगले टणक भरू शकतात, वजनदार दाना होईल. तर या प्रकारे तुम्ही टॉनिक घेऊ शकता. आता राहिलं फंगीसाइड, तर फंगीसाइड मध्ये काय घ्यायचं आहे, तर फंगीसाइड मध्ये सगळ्यात बेस्ट घ्या, जर तुमचा वरचा शेंडा वाढत असेल, वरचा शेंडा जो वाढत असेल तर तुम्ही काय घ्या, हारू घ्या शेतकरी मित्रांनो. याच्यात टोबिकोनॉझल आहे आणि त्याच्यानंतर सल्फर सुद्धा आहे. तर टोबिकोनॉझल हा बेस्ट राहील. किंवा जर तुमचं संपूर्ण शेत खूप चांगलं आहे, व्यवस्थित हिरवगार आहे आणि थोडी मध्यम प्रकारची जमीन आहे तुमची, तर तुम्ही साधंच फंगिसाईड हेक्झाकोनाझोल देऊ शकता 5%. कोणत्याही कंपनीचं घ्या, भरपूर सारे कंपनी आहे हेक्झाकोनाझोल प्रॉडक्ट बनवणारे. तर नावासाठी मी कॉन्टॅक्ट प्लस सांगू शकतो, ते घेऊन घ्या शेतकरी मित्रांनो. तर अशा प्रकारे कोरडवाहूची हरभऱ्याची तिसरी फवारणी याचं नियोजन मी सांगितलंय, अशा प्रकारे करा. खर्चिक जास्त घेऊ नका आणि वॉटर सोल्युबल जे सांगितले मी त्याचप्रमाणे तुम्ही मिक्स करा. 05234 आणि 0050 याच्यात मी एक्स्ट्रा 05234 दिलेला आहे, त्याच्यामुळे हिरवं राहील झाड. आणि अशा प्रकारे तुम्ही शेतकरी मित्रांनो ही फवारणी करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. काही कमेंट्स असल्यास, काही प्रश्न असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तोपर्यंत जय जवान जय किसान.